महिला बचत गटाचा सेंद्रिय गुळाचा पेढा भारतभर प्रसिद्ध. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला गटाची यशोगाथा. ahilyanagar जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला बचत गटातील 14 महिलांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेतून 10 लाख रुपयांचे कर्ज घेऊन पेढा व्यवसाय सुरू केला आहे. सेंद्रिय गुळापासून बनवलेले हे पेढे देशभरातील ओडिसा, दिल्ली, जम्मू, काश्मीर अशा विविध राज्यांमध्ये लोकप्रिय झाले आहेत. महिलांच्या या व्यवसायाची वार्षिक उलाढाल 10 लाख रुपयांपर्यंत पोहोचली आहे. बचत गटाच्या अध्यक्षा अर्चना काळे यांनी सांगितले की सेंद्रिय पेढ्यांसोबतच स्पेशल कंदी पेढा, मथुरा पेढा, कुंदा असे अनेक प्रकार तयार केले जातात. शासनाच्या मदतीनं गटानं देशभरात स्टॉल उभे केले असून महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत आणि गट विकास अधिकारी अनिल नागणे यांच्या मार्गदर्शनामुळे या बचत गटाला यश मिळाले आहे. अशा प्रकारे ग्रामीण भागातील महिलांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होत आहेत.
माझं नाव अर्चना काळे. मी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले महिला बचत गटाची अध्यक्ष आहे. केंद्र सरकारच्या उमेद अभियानामार्फत पेढ्याचा व्यवसाय सुरू केला आहे. PMFMEच्या माध्यमातून मी 10 लाख रुपये कर्ज काढले व मला 3 लाख रुपये सबसिडी पण मिळाली आहे. आम्ही त्यात पेढ्याचा व्यवसाय सुरू केला. त्यात आमच्या पेढ्याचे 5 प्रकार आहेत. एक गुळाचा पेढा आहे, एक कंदी पेढा आहे व एक कुंदा आहे. गुळाच्या पेढ्याला खूप मागणी आहे. परराज्यामध्ये म्हणजे आम्ही ओडिसा, श्रीनगर, गुजरात, परत आपल्या इथं साई ज्योती, दिल्ली व मुंबई, महालक्ष्मी सरसमध्ये आम्ही स्टॉल लावले. त्यामध्ये गुळाच्या पेढ्याला खूप मागणी आहे व आम्ही या व्यवसायात म्हणजे आमची चांगली विक्री पण होत आहे व आमचं सर्व महिलांचे घर पण चालू आहे. केंद्र सरकारने उमेद अभियान सुरू केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
मी वैशाली खताळ, धांदरफळ खुर्द इथे केंद्र शासनाच्या उमेद अभियानामार्फत CRP म्हणून काम करते. आम्ही केंद्र शासनाच्या उमेद अभियानामार्फत गावामध्ये 33 गट स्थापन केले. त्यातलाच हा गट क्रांतीज्योती. क्रांतीज्योती गटाचा छोटासा पारंपरिक व्यवसाय होता पेढ्याचा. त्याला चालना देण्यासाठी आम्ही केंद्र शासनाच्या उमेद अभियानामार्फत PMFE या योजनेतून त्यांना कर्ज मिळवून दिलं आणि त्यांना बाहेर ह्या व्यवसायाला पाठवलं व्यवसाय करण्यासाठी. त्यातून त्यांच्या 15 महिलांना रोजगार मिळाला आणि गटाला नफाही झाला. अशा केंद्र शासनाच्या या अनेक योजना आहेत ज्याचा फायदा आमच्या गावामध्ये मिळत आहे. आमच्या या पेढ्याला परराज्यातही खूप मागणी आहे. मोठ्या प्रमाणावर पेढा विकला जातो आणि त्यातून मोठ्या प्रमाणात गटाला नफाही मिळतो. तर अशी ही योजना केंद्र सरकारने चालू केल्याबद्दल मी केंद्र सरकारचे आणि उमेद अभियानाचे आभार मानते.
माझं नाव अभिजित गोपाळ गंभीरे, मी प्रभाग समन्वयक म्हणून काम करतोय. धांदरफळ खुर्द या गावामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला बचत गटाची 2016 साली स्थापना झाली असून या गटाने आपला एक छोटासा व्यवसाय जो पेढा व्यवसाय आहे, पारंपरिक व्यवसाय असून तो पुढे नेण्यासाठी गटामधील ज्या महिला आहेत अर्चनाताई यांनी उमेद अभियानमार्फत PMFME योजनेमधून तसेच बीज भांडवल असे मिळून त्यांनी 10 लाख रुपये कर्ज घेतले. त्यासाठी आपण त्यांना 35% सबसिडी पण दिलेली आहे. त्यांचा व्यवसाय हा व्यवस्थित चांगल्या प्रकारे चालू असून त्यांनी त्या पैशामधून विविध मशिनरी घेतलेल्या आहेत, आता आपण बघितलंच आहे. त्याचबरोबर त्यांना आपण उमेद अभियानामार्फत जे वेगवेगळ्या राज्यामध्ये प्रदर्शन लागले जातात त्या प्रदर्शनासाठी त्यांना आपण त्यांच्या मालाची विक्री करण्यासाठी संधी दिली जाते. त्याचबरोबर राज्य पातळीवरती महालक्ष्मी सरस असेल, जिल्हा पातळीवरती आपलं साईज्योती प्रदर्शन असेल, तालुका पातळीवरतील विविध प्रकारचे प्रदर्शन असेल, त्या ठिकाणी आपण त्यांना चांगल्या संधी उपलब्ध करून दिल्या जातात. त्यामधून त्यांना त्यांनी उत्पादन केलेल्या मालाच्या 25 ते 30% नफा मिळतो. त्यामुळे त्या गटातील महिला अध्यक्ष, सचिव अशा एकूण मिळून 14 महिलांचा उदरनिर्वाह आपल्या उमेद अभियानमार्फत चालू झालेला आहे. त्याचबरोबर केंद्र शासन व राज्य शासन यांनी ग्रामीण भागातील महिलांसाठी जी उमेद अभियानामार्फत महिला बचत गटाची जी चळवळ सक्षमपणे चालवलेली आहे त्याबद्दल मी प्रभाग समन्वयक या नात्याने मी केंद्र शासन व राज्य शासन यांचे आभार मानतो. धन्यवाद.
संगमनेर तालुक्यामध्ये राज्य शासनाच्या उमेद अभियानाच्या माध्यमातून 3400 बचत गट तयार झालेले असून 34,000 महिलांचं आर्थिक सबलीकरण यामध्ये होत आहे. यातील 10,000 महिला हा वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या पुढं 10,000 महिलांचं झालेलं आहे. तसेच 200 नवीन व्यवसाय निर्माण झालेले आहेत. या आर्थिक वर्षामध्ये आपण बचत गटांना 50 कोटीचं कर्ज वाटप करत आहोत. निश्चितपणे महिला अत्यंत उत्साहाने याच्यामध्ये सहभागी होत आहेत. विविध प्रदर्शनामध्ये आमचे गट सहभागी होत आहेत. क्रांतीज्योती महिला बचत गट धांदरफळ हा सुद्धा पेढे उत्पादन करणारा गट निश्चितपणे उत्साहाने काम करत आहे आणि हा तालुक्यातील महिलांसाठी आदर्श असलेला गट आहे. धन्यवाद.